जेजुरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आत्ता होणाऱ्या जेजुरी नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आपल्याबरोबर शिवसेना उबाठा गटाचे नेते प्रसाद खंडागळे आहेत. आपण जेजुरीच्या विकासाविषयी आणि जेजुरीच्या समस्याविषयी त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल निवडणुकीसंदर्भात?
खरं तर ही आता ऐस ऐतिहासिक निवडणूक असेल. अनेक पक्षांची फाटाफूट झाल्यानंतर प्रथमच निवडणूक होते आणि छत्तीस वर्षानंतर ओपन गटामध्ये नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी निवडणूक होते. गेले अनेक वर्ष जेजुरीच्या राजकारणात, समाजकारणात काम करताना पहिल्यांदाच असं जाणवलं की अनेक तरुण कार्यकर्ते या ठिकाणी इच्छुक आहेत आणि जेजुरीचा कायापालट व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. तो कुठल्या पक्षाचा आहे किंवा आणखीन काय राजकारण होतं आहे त्यापेक्षा जेजुरीला जवळजवळ तीनशे शेहेचाळीस कोटीचा विकास आराखडा मंजूर करण्यामध्ये ज्या महत्त्वाच्या लोकांचं स्थान होतं त्याच्यामध्ये उबाठा म्हणून प्रसाद खंडागळे यांनी बरंच मोठं काम केलं आहे, हे लोकांना माहिती नाही. त्याची निश्चितपणे माहिती लोकांपर्यंत आणल्याशिवाय आपण राहणार नाही.
आता तुम्ही मार्तंड देवस्थानवरती पाच वर्ष काम केलं आहे, तर तुम्ही प्रमुख विश्वस्त असताना काही निर्णय घेतले भाविकांसंदर्भात, त्याविषयी काय सांगाल?
नाही, खरं बघायला गेलं तर दोन हजार बाराला जेव्हा विश्वस्त झालो त्यावेळेस जेजुरी देवस्थानचा अर्थसंकल्प किंवा जेजुरी देवस्थानचं बॅलन्स शीट म्हणतात हे एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचं होतं. जेव्हा आम्ही दोन हजार अठरा साली त्या ठिकाणाहून पाय उतार झालो आणि मी परत अर्ज पण नाही केला, पण त्यावेळेस त्याचं उत्पन्न साडे अकरा कोटी रुपयापर्यंत नेलं होतं. एवढंच नव्हे तर भाविकांसाठी ज्या सुविधा आहेत ह्या सगळं नगरपालिका आणि देवस्थान यांचे संयुक्त मिळून काम आहे. पण विशेषतः पाणी पिण्यापासून देवस्था देवाच्या इथे जी रांग असते महत्त्वाची, किंवा तुम्ही जर बघाल तर एक व्यवस्थित असा जिना असेल किंवा प जे काय भाविक येतात त्यांचं योग्य रीतीने त्या ठिकाणी देवाचं दर्शन होईल या सगळ्या सुविधा, म्हणजे त्यासाठी पाणी पुरवठा योजना असेल, त्यासाठी पंख्याची योजना असेल, कूलरची योजना असेल, online C C T V असतील, चोऱ्या माऱ्या होतात म्हणून अनेक त प्रकारचे टी व्ही बसवून याच्यावर मोठा वचक त्या ठिकाणी दाखव केला गेला होता. आणि ज्या पायरी मार्गाचा उल्लेख म्हणजे जवळजवळ दोनशे वर्षानंतर त्या ठिकाणी मागच्या बाजूनी पायरी मार्ग झाला, या सगळ्या प्रमुख गोष्टी माझ्या काळामध्ये मी केल्या आहेत.
पूर्वेकडील पूर्वेकडील पा गडकोटमधील पूर्वेकडील पायरी मार्ग करताना तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं आणि वाईटपणा वाईटपणा घ्यावा लागला, काय सांगाल?
नाही, खरं बघायला गेलं तर याच्यात वाईटपणा आला हे निश्चित आहे. मी स्वतः जेजुरीच्या मेन रोडवर राम मंदिरात राहतो आणि याच्यामध्ये लोकांना हे समजलं पाहिजे की दहा लाखाची यात्रा झाली तर त्या मेन महाद्वारामध्ये चालायला जागा नसते. अनेक ॲक्सिडेंट किंवा मिस केसेस त्या ठिकाणी झाल्या आणि त्याला अनुषंगून गावात फोर व्हीलर किंवा टू व्हीलरसुद्धा नीट जाता येत नाही, एकमेकाला पास होत नाही. त्याला अनुषंगून शासनाच्या विचारविनिमयानेच त्या ठिकाणी पायरी मार्ग केला. त्यावेळेस गावकऱ्यांचा रस्त्यासाठी विरोध होता, म्हणून खरं तर हा दुसरा पायरी मार्ग केला. आणि याच्यातून आपत्ती व्यवस्थापन जे आहे, मांढरदेवीचं जी मोठी घटना घडली होती देवळामध्ये, जेव्हा पालखी निघते त्यावेळेस वीस हजारापेक्षा जास्त लोकं त्या ठिकाणी असतात. अशा वेळी खूप गंभीर समस्या निर्माण होतात. अशी त्या ठिकाणी जेव्हा एक कमिटी शासकीय नेमली होती त्यावेळेस हे निदर्शनास आलं होतं आणि त्यानंतरच हा निर्णय घेतला होता.
आता जेजुरीमध्ये अनेक नागरिक समस्या आहेत, त्यामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे तो गंभीर आहे. रोजच्या वापराचं पाणी, पिण्याचं पाणी आठ दिवसांनी, काही भागामध्ये बारा दिवसांनी पाणी पुरवठा होतो, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर खूप जुन्या काळात गेलं तर मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना चार कोटी अठ्ठ्याण्णव लाखाची योजना या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या टाक्या बनवल्या गेल्या होत्या. त्यानंतर अनेक प्रयत्न केले, कुणी आमदार असतील, कुणी आणखीन मंत्री असतील, त्यांनी प्रयत्न केले. पण माझी वैयक्तिक अशी धारणा आहे की नाझरे धरण हे केवळ शेतीसाठी होतं, त्यातनं तुम्ही पाणी पुरवठा करता. कायमस्वरूपी वीर धरणातनं पाणी किंवा वीर धरणा म्हणजे खरं सांगायचं तर आधीच्या पालकमंत्र्यांनी निर्णय घेतला होता की हरणीच्या स्वरूप तिथे वीर धरणातलं पाणी आणून आणखीन एक छोटं धरण हे करायचं आणि त्याचं फक्त पिण्याच्या पाण्यासाठी सगळ्या गावांना पाणी पुरवायचं. तशीच काहीतरी वेगळी योजना जर पुन्हा एकदा मान सन्माननीय उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री झाले तर आपण निश्चितपणे प्रयत्न करून गावाच्या कायमस्वरूपी पाण्याची तरतूद आपण करूया.
जेजुरीमध्ये भुयारी गटार योजना, अंडरग्राऊंड विद्युत खांबांच्यावरती होणारा वीज पुरवठा, अशा अनेक समस्या आहेत, काय सांगाल?
नाही, खरं तर गे नगर परिषदेने बाकी कुठलंही राजकारण न करता हे करायला पाहिजे होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अठरा लाख चाळीस हजार रुपये मी स्वतः पालकमंत्री त्या काळातले लीलाधर डाके असतील, त्या शशिकांत सुतार असतील, मंजूर करून आणले होते, पण ते खांब आजही तसेच आहेत. याला सर्वस्वी कारण नगर परिषदेचा कारभार आहे. आणि मला असं वाटतं की नागरिकांच्या म्हणजे हे गर्दीच्या व्यवस्थापनाचा विषय, वरनं तारा पडतायत किंवा आणखीन गोष्टी आहेत. आणि जेजुरी उतारावरचं गाव असल्यामुळे गटारांना खरं तर चांगला फ्लो आहे, काही गरज नाही, फक्त त्यांनी व्यवस्थितरित्या या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि माझ्या माहितीने विकास आराखड्यामध्ये मी तीन वर्ष जे काम केलं आयुक्तांबरोबर, जिल्हाधिकाऱ्यांबरोबर, या सगळ्यांची तरतूद आता जेजुरी नगर परिषदेसाठी एकशे शेहेचाळीस कोटींची तरतूद त्यामध्ये झाली आहे. याचे सगळे पुरावे आपल्याकडे आहेत. आपण आता जेव्हा काही जाहीर सभा होतील त्यावेळेस त्या सगळ्या दाखवू.
आता उबाठा शिवसेना उबाठा गटाच्या वतीने तुम्ही जेजुरी पालिकेची निवडणूक लढवणार आहात का आणि काय तयारी केली आहे?
नाही, सन्माननीय जिल्हा प्रमुख असतील किंवा उद्धव साहेबांचा जो आदेश असेल त्यानुसार होईल. पण पक्षाची जी अपरिमित हानी झाली आहे फुटीनंतर, त्यानंतर असं दिसतंय की कुणीच उबाठा गटाचं इथे नाही असं नाही. आजच बैठक झाली आणि आमचे दहापेक्षा जास्त वार्डाचे उमेदवारी आत्ता माझ्याबरोबर होते. वेळ पडली तर मी स्वतः असेल किंवा आणखीन दोन उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाची निवडणूक ही लढवली जाईल. मशाल काय आहे पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्यानिमित्ताने जेजुरीच्या राजकारणात आमचा खारीचा वाटा निश्चित असेल.
जेजुरीच्या विकासाविषयी काय सांगताल?
खरं तर जेजुरी नगरपालिकेचा अर्थसंकल्प अठरा वीस कोटीच्या वर कधीच नसतो. मी प्रामाणिकपणे सांगतो, कुठल्याही पक्षाचं सरकार असलं तरी मी जेव्हा विश्वस्त आणि त्यानंतर अध्यक्ष झालो, खूप मोठी धडपड केली. या ठिकाणचे त्यावेळेचे काँग्रेसचे आमदार असतील, नंतर आधीचे शिवसेनेचे आमदार असतील किंवा मुख्यमंत्री भाजपचे असतील, नंतर शिवसेनेचे मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांनी किंवा सन्माननीय शरद पवार साहेब असतील, खासदार असतील, या सगळ्यांनी या विकास आराखड्याला पाठिंबा दिला. मी स्वतः राम जे आत्ता पुण्याचे आयुक्त आहेत ते त्यावेळेस जिल्हाधिकारी होते किंवा सन्माननीय विभागीय आयुक्त होते. मी तीन वर्ष याच्यासाठी कष्ट घेतलेत आणि याचे सगळे पुरावे आपल्याला आहेत. आणि मला वाटतंय नगरपालिकेच्या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये एवढे पैसे कधीच आलेले नव्हते आणि तेवढे पैसे दरवर्षी या ठिकाणी येणार आहेत. माझे स्वतःचे आजोबा रामचंद्र खंडागळे हे नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष होते तेरा वर्ष आणि मला स्वाभिमान आहे की खंडागळे घराण्याचा एक सुपुत्र म्हणून मी काहीतरी या ठिकाणी करू शकतो.
जेजुरी पालिकेमध्ये एक चाळीस पन्नास इतर ज्या नगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये जो विकास झाला, विकास कामं झाली, त्या तुलनेने जेजुरीमध्ये विकास कामं झालेली नाहीत. जेजुरी गावठाण आहे तसंच दिसतंय आणि जी विस्तारित जेजुरी आहे त्याच्यामध्ये कुठं प्लॅनिंग करून व्यवस्थित वसाहती वसलेल्या नाहीत, याबद्दल काय सांगाल?
खरं तर जेजुरी अठरा पगड जातीचं गाव आहे आणि महाराष्ट्रात अशा फार कमी नगरपरिषदा किंवा नगरपालिका असतील की जिथे असं अठरा पगड जातीचे लोकांचं वसतिस्थान आहे. मला असं वाटतंय की अत्यंत समजूतदारपणे जेजुरीच्या नागरिकांनी यावेळेस तरुणांना पाठिंबा द्यावा. हा नुसत्या उबाठा पक्षाचा प्रश्न नाही, तर जेजुरीच्या राजकारणामध्ये प्रस्थापितांनी फक्त राजकारणच केलं. ते न करता एक चांगला जेजुरीचा विकास व्हावा यासाठी प्रत्येक मा माणसाने ह्या पैशाच्या बाजारापेक्षा तरुणांच्या पाठी छातीठोकपणे उभं राहिलं तरच जेजुरीचा विकास होईल असं मला वाटतं.
आपल्याबरोबर होते शिवसेना उबाठा गटाचे नेते प्रसाद खंडागळे. त्यांनी BBP NEWSशी बोलताना जी रोखठोक मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.